नमस्कार, माझं नाव अमोल शंकर भोसले, विकासनगर, satara इथे आम्ही राहतो. 2025 फेब्रुवारी या दरम्यान आम्ही सन्मित्र यांच्या थ्रू आम्ही टाटा पॉवर प्लांटचं सोलार प्लांट इन्स्टॉल केला 4 किलोवॅटचा. ते इन्स्टॉल केल्यानंतर आमचं लाईट बिल जवळपास झिरो हे लाईट बिल यायला लागलं. त्याआधी आमचं लाईट बिल हे 250 युनिट या हिशोबाने दर महिन्याला लाईट बिल येत होतं. पण ज्या पासून आम्ही हे सोलार प्लांट इन्स्टॉल केलेलं आहे सन्मित्र या एजन्सी थ्रू टाटा पॉवर प्लांटचं, आमचं लाईट बिल झिरो आलेलं आहे. आम्हाला गव्हर्नमेंट थ्रू 78,000 ही सबसिडी माझ्या अकाउंटमध्ये क्रेडिट झाली. ती एक महिन्यानंतर, ज्यावेळेस प्लांट इन्स्टॉल झाला त्याच्या बरोबर एक महिन्यानंतर अकाउंटमध्ये 78,000 रुपीज ही सबसिडी जमा झाली. आणि वेळेनुसार जेव्हा जेव्हा मी त्यांना कॉन्टॅक्ट केला, काही अडचणी आल्या, त्यांनी अगदी पुरेपूर त्याचा फीडबॅक आणि त्याचं शंका निरसन एकदम वेळेवरती करून दिलेलं आणि सबसिडी मिळण्यासाठी सुद्धा त्यांनी खूप कष्ट घेतले. माझा थोडं अकाउंट्स मध्ये पण थोडंसं वेगळेपणा होता, जसं की माझं नॉन रेसिडेन्शियल अकाउंट आहे आणि ते सुद्धा पुरेपूर त्यांनी त्याचे फीडबॅक घेऊन माझ्या अकाउंटमध्ये ते सबसिडी जमा झाली. सोलार सिस्टीममध्ये आपल्याला सबसिडीही मिळते गव्हर्नमेंट थ्रू आणि ती सबसिडी अगदी 2 किलोवॅटपासून चालू होते आणि त्याचे अमाऊंट्स चेंज होत मॅक्सिमम 3 किलोवॅटला 78,000 सबसिडी मिळते. त्यापुढे मग तुम्ही कितीही घेतलं तरी ते 78,000 सबसिडी असते. आणि सबसिडीचा विषय बाजूला राहिला तरी पण जे काय पॉवर जनरेशन होत आहे ते ग्रीडवरती जाऊन तुम्हाला लाईट बिल ही झिरो येणार आहे. एकदा इन्स्टॉलेशन कॉस्ट आहे, ते इन्स्टॉलेशन कॉस्ट झाल्यानंतर मग अगदी तुम्हाला 20-25 इयर्सला लाईट बिल झिरो असणार आहे आणि मेंटेनन्स कॉस्ट असा झिरोच आहे, कारण ह्याच्यामध्ये काही मुव्हेबल पार्ट्स नाही आहेत, त्यामुळे मेंटेनन्स नाही आहे. बाकी काही जरी तांत्रिक अडचणी आल्या तरी सन्मित्राला कॉन्टॅक्ट केला तरी ते अगदी तत्परतेने तुमचे जे काय फॉल्ट्स आहेत ते क्लॅरिफाय करतात.